yawal तालुक्यातील कासारखेडा या गावातून मालोदकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका पशुपालकाच्या 8 बकऱ्या अज्ञात चोरट्याने चोरी केल्या आहे. सदर बकऱ्या या 20 july रविवार रोजी पहाटेपूर्वी एका वाहनातून अज्ञातांनी चोरी केल्याचे निदर्शनास आले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 20 july रविवार रोजी sakali 11 वाजता अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. 8 बकऱ्या ज्यांची किंमत सुमारे 1 लाख रुपये होती. कासारखेडा तालुका yawal या गावात मालोद रोडावर सत्तार रमजान तडवी हे राहतात. त्यांनी त्यांच्या घराच्या बाहेरच त्यांच्या बकऱ्या बांधल्या होत्या. दरम्यान त्यांच्या या ठिकाणून 8 बकऱ्या रविवार दिनांक 20 july रोजी पहाटेपूर्वी अज्ञात चोरट्याने क्रुझरसारख्या एका वाहनात टाकून चोरी करून तेथून ते पसार झाले. सदर प्रकार हा निदर्शनास आल्यानंतर सत्तार रमजान तडवी यांनी तातडीने याची माहिती गावातील सिकंदर तडवी यांना दिली. सिकंदर तडवी हे सत्तार तडवी यांना घेऊन yawal पोलीस ठाण्यात दाखल झाले. घटनेची माहिती yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे हे पथकासह कासारखेडा या गावात दाखल देखील झाले व त्यांनी या ठिकाणी पाहणी केली आहे. तसेच या चोरी प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला असून सुमारे 1 लाख रुपये किमतीच्या या बकऱ्या होत्या. तेव्हा कोणत्या दिशेने वाहन गेले आणि सदर वाहन CCTV कॅमेऱ्यामध्ये आले आहे किंवा काय याची पाहणी आता yawal पोलीस करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
लढा तुम्ही लढा.
ज्ञानोबा घातले बकऱ्या.
रात्री 12 वाजताचा टाइम सांगा.
12 10.
12 वाजता आपले होती.
बोला ना, बोला.
तो बरं बनवतो.
चला पोलीस गाडी ले, पोलीस गाडी पाशी ले. अरे कुठी गोल्या?
आला गडे या बाबा.
गोल्या कुठी आहे?
तुम्ही संभाषण करा ना, त्यांचे संभाषण लेणं. ऑडिओ व्हिडिओ चालू कर, ऑडिओ व्हिडिओ. बोला, अरे बोला ना. काय सांगा? अरे माझ्या बुवा साधारण बाय बकऱ्या मी लढत आहे असा तसा बोला.
बकऱ्या.
सांगा.
जाऊ दे, तो बोलेली ना, राहू दे, राहू दे. नाही, तो सांगेल ना, तो सांगेल ना, त्याला नाही.
तुम्ही बोला. चला चला बाहेर. पोलीस गाडी लावून चालत आहे. तो बघते पोलीस गाडी पाहिजे उभा. ऑडिओ व्हिडिओ सब चालू धरला ना.
हो.
मी बोलत आहे. पुरा एक एक नजर पोलीस गाडी सोनारापाशी उभा करा. हो. सलाम. आपलं नाव काय? सत्तार रमजान तडवी, आडगाव कासारखेडा, तालुका yawal, जिल्हा जळगाव. आज रात्री म्हणजे 20 तारीख रात्री त्या रस्त्याहून राहत्या घरून 17-18 बकरी असून यातून 15 ते 8 बकरी चोरीला गेलीच आहे. तरी पोलीस यंत्रणा यांना आम्ही माहिती कळवलेली आहे. आज दिनांक आज त्यांच्याविषयी काय झालेलं आहे, आज त्यांची रोजीरोटी गेलेली आहे. हां, आज त्यांच्या घरामध्ये या बकरीवरती त्यांच्या उदरनिर्वाह असून त्यांनी आज काय करावं? पहिली आणि दुसरी घटना, तिसरी घटना असून हे दोन गाव उलटावर तिथून ही तिसरी घटना झालेली आहे. आज साहेब आलेले आहे आडगाव कासारखेड्यामध्ये. आज त्यांचं चालू आहे चेकिंग चालू आहे, कॅमेरा दर्शवत आहे.
हॅलो, कोण?
त्यानंतर आम्हाला विश्वास आहे की साहेब बागुले साहेब, ठाणे अंमलदार आमचे गट ते शोध लावतील.
कोण? नाही,
त्यावेळी मी त्यांना विनंती करतो की त्वरित शोध लावावे.
चालू होती.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.